हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळचं वातावरण पाहून घ्या, मस्त ऊन तपू राहिलं आणि आईची झाली तयारी वावरात जायची. हे पहा गठुडं बांधलं आणि आज जायचं आहे वावरात. कपडे लत्ते सगळे धुणं झाले आणि आता राहिला फक्त मला स्वयंपाक. तुम्हाला तर माहीत आहे, माझा स्वयंपाक सगळे आखरी असते आणि लास्ट असते आणि तेही मला सुचत नाही भाजी काय करा. भाकरीचा तर काही एकदम वांदाच नाही. आता पाहतो मी भाजी काय करा. टमाटर आणि मेथीच करावं लागेल मला असं वाटू राहिलं, कारण की सगळे झटपट भाजी तेच आहे, टमाटे आणि मेथी. तर पहिले पिऊन घेतो मी आता चहा. चहा सकाळी चहा पेला की पटापट कामं असतात सगळेच. त्यासाठी ठेवतो पहिले चहा. चहा ठेवला की दिमाग जरासा चालते पटपट पटपट, काय करावं काय नाही. चहा शिजते त्यांना करतो, चिरतो वांगे आणि करतो आता वांग्याची भाजी मस्त. कापूनच करतो पण मस्त करतो मसाल्याची. दोन वांग्यात भाजी. आणि सगळा पसारा आवरला, फक्त माझा स्वयंपाकच झाला, कारण की बाया सांगेला, बाया येतो येतो करू राहिल्या आणि याचं नाव नाही. मग चला आज बाया येतात की नाही वावरात पाहू. तसे बी आमच्या इकडे बाया जराशा जास्त चकवतात, येतो म्हणतात. येतात की नाही काय जाण, हो तर म्हणून राहिल्या. आणि जर नाही आल्या तरी आम्हाला तर येसनच आहे. जर बाया आल्या तर मग टेन्शन नाही का. आणि बायाचं काही नक्की नसते, जिकडे आलं तिकडे पळतात, होके सगळेचेच घेऊन ठेवतात. चहा चालला का उसू कमी होय कमी होय. राहिली होती प्लेट. प्लेटीत कापायचं आहे टमाटर. वांग्याची भाजी मसाल्याची म्हणली, रस्स्याची म्हणली की त्याला फार कापा लागते. टमाटर, कांदा अक्काच आहे मोठा. आणि दोन वांग्याला टमाटर किती चिरा, अर्ध. एक तर काही चालत नाही, एक टाकलं की मग लय बदा बदा होते. वांग्याची भाजी करू राहिली हो मी, सांग माझा दिमागच चालत नाही. काल दादा गेले होते अकोल्याले, दादानं आणली मच्छी आणि मच्छी बी हाय, पण आता मी वांगे कापले, आता काय करा. कसे बसे सुक्के ते पहिलेच बरोबर होतं माही. टमाट्याची चटणी, मेथी, टमाटर आणि त्याच्या संग थोडंसं मच्छी चालली असती. आणि नाही सर्वांचं सोयाबीन नेलं 13 किलो, 13 किलो सर्वांचं सोयाबीन नेलं आणि 13 किलोचे पैसे बी कसे मागवा, त्यासाठी मग मी काही मागितलं नाही. भाव काय आला ते बी काही विचारलं नाही.
ते म्हणतील की खाऊ घालतो तुले, तेच तर लय मोठं झालं आणि 13 किलोचे पैसे मागता आम्हाला. तर जाऊ द्या मग आता 13 किलो. तशी मी लय मेहनत घेतली 8-15 दिवस त्या 13 किलोसाठी, सोयाबीनसाठी. पण आता मागल्याशिवाय हे काही देत नाही आणि मी काही आता मागत नाही. गोष्ट आहे फक्त 13 किलोची. जराशी कसं करावं लागेल मग आता भाजी वांग्याची. चला मग, चहा शिजला मस्त, चहा घेतो घेऊन आणि करतो वांग्याची भाजी. आई चालली वावरात, बाया निघल्या, आवाज येऊ राहिला बाहेरूनच. आणि अजून मग स्वयंपाक राहिला, स्वयंपाक झाल्यावर भांडे कुंडे घासणं. तसे कपडे लत्ते तर धुवून घेतले म्या सकाळी. आता टाकतो इकडून भाजी, इकडून पोळ्या आणि तिकडून भाजी. रोज घरी असल्यावर हे दुख ते दुख. आज झाली सगळी तयारी, बुटं बिटं काढून ठेवले, बुटं धुतले चकाचक, घरी होतो तर. आणि आता सगळे जण गेले वावरात, कोणी पहिले गेलं, कोणी मंदात गेलं. आणि आता मी सगळ्यात आखरी. आणि आज आहे दोन भाज्या बापा वांग्याची. दाखवतोच तुम्हाला मी वावरात पोचल्यावर काय काय केलं मी स्वयंपाक आणि काय काय केलं. हे थैली देतो आता बंडी लटकून. तू काय करू राहिला रे? बसला का तू बंडीत? या तिथं पुढे हे. हा, चला ड्युटीवर. झाला टाईम, गेली बंडी बी आणि मी बी निघली आता. बकऱ्या वळव राहिला, बकऱ्याचाही टाईम झाला. सगळं शेण बिन राहिलं बाहेरच. आता मी काही काढत नाही, आपस काढतीन दादा. एक महिना झालो आम्ही या वावरात नाही आलो, तरी अजून डबरायनं पाणी आहेच पा. बैलायले प्यासाठी आटू राहिला आता, पण बैलाची ताण भागते. आणि थांबलो आता अर्ध्या मंदात वावराच्या. अशी जास्त काही ऊन नाही आज, बद्दल आहे तर मस्त हवा आहे. तर हे दुख ते दुख, आज लागली ड्युटी. आणि आता ही ड्युटी किती दिवस चालते काय, म्हणजे कापूस वयावर आहे ते, कापूस जेवढ्या लवकर झाला तेवढ्या लवकर ड्युटी संपली. आज तर 11:30 वाजले वावरात याले. आणि वावरात येता बरोबर पोहोचलो डायरेक्ट बरबटीच्या शेंगायच्या वेलाजवळ. बाया सकाळीच आल्या, बाया तिकडून तिकडून येतच आणू राहिल्या इकडे. आणि सगळा येल बिल तोडला माय, रस्त्यावरच वावर आहे. आम्ही खातो लोकांच्या वावरातल्या, लोकही खातात आमच्या वावरातल्या. आम्ही इकडे नसलं की लोक आमच्या वावरातल्या खातात आणि आम्ही तिकडे गेलो की आम्ही <laughs> लोकांच्या वावरातल्या खातो. असं चालू आहे आता आमचं.
खायाची वस्तू आहे, कोणी खाते, कोणाला काही म्हणता येत नाही. आणि एकदम रस्त्यावर असल्यावर मग कोणी झपाटा मारते. दाण्या दाण्याच्या, मस्त दाण्याच्या शेंगा घेतो तोडून. वटी केली म्या, कापूस येचाले आलो आणि पहिले शेंगायची वटी करून घेतो मी आणि मग होईन कापूस येचणं, कारण की अजून जेवणही राहिलं आणि भाकर संग खायला बरबटीच्या शेंगा पाहिजे नाही का. हे मस्त अशा पिवळ्या पिवळ्या दाण्याच्या शेंगा झाल्या पा. आणि आणखी कवड्या हात लय मोठ्या, पण आता ते कवड्या बिवड्या काही तोडत नाही. 2-3 दिवस आता इकडेच यावं लागते, तर भाकर संग खायला पुरवा लागतात बरबटीच्या शेंगा. तुम्हाला तर माहीत आहे, काही खायला असल्याशिवाय मला तशी भाकर धकत नाही. आणि किती दूर कोणाच्या वावरात असलं तर मी आणल्याशिवाय राहत नाही. शेतकऱ्याच्या वावरात वाण जे असते वाण, ते शेतकऱ्यानं पेरलं जरी तरी ते त्याचं नसते. ज्या शेतकऱ्याला म्हणजे ज्याले माहीत झालं तो खाते. आणि एवढं काही हे नाही आणि कोणी काही बोलतही नाही. तेवढे तसे लय दिलदार आहात आमचे शेतकरी. मी घेतो शेंगा तोडून आणि जातो बायाजवळ. काय चालू आहे त्याचा कार्यक्रम, तर काय चालू आहे त्याचं. किलोनं येचू राहिलं की रोजानं. घरून तर किलोने निघल्या होत्या पण वावर. आणि एक महिन्याच्या मानानं शेंगा अशा लई मोठ्या लागायला पाहिजे होत्या. येल असा गैवरायला पाहिजे होता, पण येल तर सारा मला सोकेल आणि साकेल आणि तुटेल आणि माटेल दिसू राहिला. आणि पहिल्यापेक्षा असं मोकळं मोकळं झालं. पहिले लयच हिरवीगार पराठी होती. कारल्याच्या येलाले कारले लागले, पण ते सगळे सडके आणि पडकेच आत, दाखवतो तुम्हाला. आणि वावरात आल्याबरोबर माया चालू असते सगळं निरीक्षण करणं. हे पा कारले मस्त लागले, दिसू राहिले तुम्हाला. बाकी तर आहे तर काही कारले, पण ते लहान असताना चांगले दिसतात आणि मोठे झाले की हे बघा कसे होतात. लहान असताना मस्त दिसतात आणि मोठे झाले की सडतात. काय करा आता, 2-3 दिवस ठेवतो यायले असंच. याचा होयलोक अतलोक याचा येलोक आणि मग अथी याचा आला की सगळे बारीक बारीक सगळे कारले तोडून नेतो मस्त भाजी करायला घरी. आता सध्याच काही तोडत नाही, आता सध्या फक्त तोडून घेतल्या शेंगा. बंधून नेली तिकडे कॅन, तर मग याचा अर्थ असा की तिकडल्या मेरीवर जावं लागते आता जेवण करायला. आणि हे बाया थांबले की नाही काय माहीत मला जेवण करायला. भाजी तर सांडली याच्यात. हे एवढ्या निघल्या शेंगा घेतल्या म्या सगळ्या दाण्या दाण्याच्या तोडून आणि कवड्या कवड्या ठेवल्या.
आणि आता मी तिकडे काय काय घेऊन जाऊ? मा डब्बा घेऊन जाऊ का हे कपडे घेऊन जाऊ? सगळंच घेऊन जावं लागते तिकडल्या मेरीवर, कारण आता इकडे तर काही काम नाही. नेलं नाही की बंधू करतील मग कल्ला, कारण की बंधू गेले पाण्याची कॅन घेऊन बायाले पाणी. आणि आज यात भुल्या भुल्या, आज पहिला दिवस आहे. 2-3 दिवस तर घरीच होतो, आज पहिला दिवस आहे. आज पहिला दिवस आहे वावरात याचा. 2-3 दिवस तर घरीच होतो, पाहिलं तुम्ही. आणि त्याच्यानंच आज नाही, म्हणजे कॅन नाही आणली पाण्याची थंड्या. आज दिवसभर गरम पाणीच प्यावा लागते, त्यात काही हे नाही. आणि आता मी चालली तिकडल्या मेरीवर, माझं लय मोठं सामान आहे. आता सध्या काही शूट करत नाही मी. कापूस मोजाचा काटा आहे, अतीच आहे, हाय नेऊ का राहू देऊ काही समजून नाही राहिलं, पण घेऊनच जातो. रस्त्यावर ठेवणं बरोबर नाही, कारण काट्याची सगळ्यालाच जरूरत पडते. तसं नेत नाही म्हणा कोणी, पण काही सांगता बी येत नाही. अरे बापा रे, पाणी पराठी पा कशी झाली पांढरी बाक. एक महिना झाला येचला नाही आहे, येचला. एक महिना झाला या पराठीले येचला, येचा नाही काढला. तरी तुम्ही लहान लहान पराठीतूनच चालली. आता मांग मोठमोठ्या पराठीत काय वातावरण आहे काय माहीत. सरस चांदणं चांदणंच आहे, चांदणं टिप्पावर पडलं वावरात. हा माय हो, कुठून आले हो हे एवढे? डसतीन बाई मला तर. थारी देतो तर तीच टाकून. हा, आमच्या गल्लीतले आज कसे आले हो? हो, ते नाही आमच्या गल्लीतलं काळं, ते तुमच्याच संग आलं. या जेवण करायले. बायाच्या नांदात आज तुम्हाला जेवण करायले बलव्याचंच ध्यान नाही. जेवण करायला आणली मस्त मच्छी आणि वांग्याची भाजी, निंबू, मुळा. आणि चालू आहे सगळ्या बायाचं जेवण मस्त.
होय, कोण? मटण.
<laughs> येईल तर रातन दिवसा मटणच पाहिजे बाबा. आणि ललिता वहिनी, हा इकडे आमचा परिवार. आणि मी आज बसली परिवारात जेवण करायला.
मासे खा.
मासे खा. खाली ठेवा ना थैल्या. जती तती शुद्धताच चालते बरं.
आता हे का नाही, एक मोठी कॅनाटीच राहू द्या.
हे घेशील का बा कापूस टाकेल?
स्पेशल करावं लागते का?
Special, special.
बरं.
हे ती एक ती गेली होती ना एक बॉटल प्यायले.
हो.
चालल्या का हो?
हो.
एवढी थैली लटकाव नाही, मला अशी थैली लटकवता येत नाही ना काडीले.